गुड मॉर्निंग मित्रांनो. आज इतकी घाई झाली आहे, आज उठायला उशीर झाला. उठायला म्हणजे तरी मी पावणे सातला उठली. खूप घाई झाली, स्वयंपाक बनवायचं होतं. तर आज स्वयंपाकाला कालची एकादश होती, बारा सोडायसाठी ह्यांना टिफिनला द्यायचं होतं आणि त्यात देवाचं पण नैवेद्य करायचं होतं. तर बघा मित्रांनो, मी काय काय बनवलेलं आहे. इथे बघा, वरण भात, पत्ताकोबीची भाजी. त्यात आज मी वांगे बनवणार होती, पण त्यात टी व्हीमध्ये पाहिलं की आज वांगे बनवायचे नाही, म्हणून मी आज वांगे काही बनवले नाही. आणि हे स्वीटमध्ये केला आहे शिरा. तर आता बघा, शिऱ्याला पण उशीर झाला, कढई छोटी पडली. आणि इथे ड्रायफ्रूट्स काढून ठेवले, ज्यांना खायचे असेल ते खातील. तर इथे आमची तनिष्काबाई झोपली आहे. झोपेतून उठली म्हणजे ती थोडा वेळ अशीच रेंगाळती. हिमांशूने पण रात्री दोन तीन वाजता अभ्यास केला म्हणून तो झोपला आहे. माझ्या इथेच बघा, कॉर्नर पीस कालच आवरलेलं होतं, कसं झालंय राहाडा. आमच्या घरात राहाडा लई होते. हे बघा, आम्ही दरवाजेला सुद्धा तयारी केलेली आहे, सजून ठेवलेलं आहे. आज म्हटलं हे रामाची प्राणप्रतिष्ठा असल्यामुळं तर बघा, साधी सिंपल सध्या रांगोळी काढली, आज काही जास्ती काही काढली नाही. आणि काय इडलीवाला आलाय आला आहे, त्याचं चालले आहे ह वाजवणं. इथे आमची देवपूजा वगैरे सगळी झाली. आता वाजले सकाळचे नऊ. नऊ वाजूस माझं सगळं आवरलंय. ते मला घाई करताय, स्वयंपाक कर स्वयंपाक कर. तर चला तर मित्रांनो, आता मी करते चपात्या. म्हटलं चपात्या घ्यावं करून. उशीर झाला मग कुठे काय पुढे काय असते गर्दी होऊन जाते, मग सिग्नल ट्रॅफिक असतं म्हणून वेळ पण होतं. मग तिथे बस वगैरे ओरडतात, म्हणून म्हटलं जाऊ दे, वेळेच्या आधी स्वयंपाक पाणी करा. आपण नैवेद्य पण काढून ठेवते की झालं. आणि त्यांना मग चहा देते, नाश्ता करत असेल तर शिरा देते उपास सोडवायला. फक्त ते जेवण बिवण काही करत नाही, नुसतं शिरा असला की खातात ते. मी घेते आता पटकन, तीन चपात्या झाल्या त्यांच्या पुरता की झालं. आणि नैवेद्याचं ताट करून ठेवते. तर चला तर मित्रांनो, तुमचे पण काम आवरले असेल, देवपूजेचं सा झाली असेल, सगळं झालं. बरं, त्यांनी आवरून ठेवले. आता मला बडबड बडबड करतील हे बघा. चला तर मित्रांनो, हे बघा माझे झाले चपात्या. त्यांच्याच पुरता चार चपात्या केल्या, त्यात तीन द्यायची. आता मी टिफिन भरून घेते. तर चला, भाजी, भात, वरण. लई घाई होती सकाळी सकाळी. बघा, हे झालंय आमचा टिफिन भरून. ह्याच्यात आहे चपाती, ह्याच्यात आहे वरण भात, ही आहे पत्ताकोबीची भाजी. तर आता माझं सगळं झालं ओके. आता एवढे पीठ आहे, आता हे बनवायची निवांत चपात्या. निवांत मीन्स चहा झाली की मी आता बनवतेच. चला तर मित्रांनो, भेटू आपण पुढच्या ब्लॉगला. बाय.